नमस्कार बालमित्रांनो, आज आपण या शाळेतली फुले आणि तुम्ही सगळी मुले सगळे मिळून एक छानसं अंकांचं गाणं म्हणणार आहोत. आणि हे गाणं आम्ही स्वतः लिहिलेलं आहे आणि तुमच्यासाठी गायलं देखील आहे. चला तर मग सगळेजण आपण हे छान गाणं म्हणूया.
शाळा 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 शाळेत मुले, शाळेत मुले, मुले ही देवाघरची फुले, मुले ही देवाघरची फुले. शाळेत आले एक मूल, म्हणा मुलांनो, एक एक एक. शाळा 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 शाळेत मुले, शाळा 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 शाळेत मुले, मुले ही देवाघरची फुले, मुले ही देवाघरची फुले. शाळेत आली दोन मुले, शाळेत आली दोन मुले. म्हणा मुलांनो, एक दोन, एक दोन. शाळा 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 शाळेत मुले, शाळा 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 शाळेत मुले, मुले ही देवाघरची फुले, मुले ही देवाघरची फुले. शाळेत आली तीन मुले, शाळेत आली तीन मुले. म्हणा मुलांनो, एक दोन तीन, एक दोन तीन. शाळा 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 शाळेत मुले, शाळा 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 शाळेत मुले, मुले ही देवाघरची फुले, मुले ही देवाघरची फुले. शाळेत आली चार मुले, शाळेत आली चार मुले. म्हणा मुलांनो, एक दोन तीन चार. शाळा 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 शाळेत मुले, शाळा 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 शाळेत मुले, मुले ही देवाघरची फुले, मुले ही देवाघरची फुले. शाळेत आली आली पाच मुले, शाळेत आली पाच मुले. म्हणा मुलांनो, एक दोन तीन चार पाच. शाळा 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 शाळेत मुले, शाळा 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 शाळेत मुले, मुले ही देवाघरची फुले, मुले ही देवाघरची फुले. शाळेत आली सहा मुले, शाळेत आली सहा मुले. म्हणा मुलांनो, एक दोन तीन चार पाच सहा. शाळा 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 शाळेत मुले, शाळा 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 शाळा. शाळेत मुले, शाळेत मुले, मुले ही देवाघरची फुले, मुले ही देवाघरची फुले, मुले ही देवाघरची फुले, मुले ही देवाघरची फुले. शाळेत आली सात मुले, शाळेत आली सात मुले, शाळेत आली सात मुले, शाळेत आली सात मुले. म्हणा मुलांनो, म्हणा मुलांनो, एक दोन तीन चार पाच सहा सात. एक दोन तीन चार पाच सहा सात. शाळा शाळा शाळा, शाळेत मुले, शाळेत मुले, शाळा शाळा शाळा, शाळेत मुले, शाळेत मुले, मुले ही देवाघरची फुले, मुले ही देवाघरची फुले, मुले ही देवाघरची फुले, मुले ही देवाघरची फुले. शाळेत आली आठ मुले, शाळेत आली आठ मुले, शाळेत आली आठ मुले, शाळेत आली आठ मुले. म्हणा मुलांनो, म्हणा मुलांनो, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. शाळा शाळा शाळा, शाळेत मुले, शाळेत मुले, शाळा शाळा शाळा, शाळेत मुले, शाळेत मुले, मुले ही देवाघरची फुले, मुले ही देवाघरची फुले, मुले ही देवाघरची फुले, मुले ही देवाघरची फुले. शाळेत आली नऊ मुले, शाळेत आली नऊ मुले, शाळेत आली नऊ मुले, शाळेत आली नऊ मुले. म्हणा मुलांनो, म्हणा मुलांनो, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ. एक दोन तीन चार पाच सहा शाळा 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 शाळेत मुले, शाळा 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 शाळेत मुले, मुले ही देवाघरची फुले, मुले ही देवाघरची फुले. शाळेत आली दहा मुले, शाळेत आली दहा मुले. म्हणा मुलांनो, एक दोन तीन चार पाच सहा सात
आठ नऊ दहा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा.
शाळा शाळा शाळा
शाळा शाळा शाळा
शाळेत मुले,
शाळेत मुले.
शाळा शाळा शाळा
शाळा शाळा शाळा
शाळेत मुले,
शाळेत मुले.
मुले ही देवाघरची फुले,
मुले ही देवाघरची फुले.
मुले ही देवाघरची फुले,
मुले ही देवाघरची फुले.
ला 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 ला
ला ला ला ला ला ला ला ला ला.
ला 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 ला.
धन्यवाद बालमित्रांनो. हेच गाणं तुमच्याही शाळेत नक्की घ्या आणि हो, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.